गणोरे डोंगरगाव येथील अभिनव नगर येथे काही दिवसांपासून सतत आढळून येणारे बिबटे, या बिबट्यांपैकी एक बिबट्या आज सकाळी पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला असून या परिसरामध्ये अजूनही दोन तीन बिबट्या असल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. तरी वन विभागाचे श्री देवरे साहेब, एकनाथ पारेकर, हा थोरात साहेब आदींनी या परिसरात बिबट्या लावून एक बिबट्या जेरबंद करण्यात यश मिळवले आहे.
इथून पळत मागं लागायचं. कुत्रं गोठे काय आमच्या इथे.
स्थानिक शेतकरी संतोष उगले यांच्या म्हणण्यानुसार ह्या परिसरात अजून दोन ते तीन बिबटे असून याही बिबट्यांचा वन विभागाने लवकरात लवकर बंदोबस्त करावा.
स्लो खेळ.
काल परवा रात्रीच्या सुमारास या ठिकाणी एक बिबट्या कुत्र्याच्या मागे लागला आणि तो गोठ्यातून गेल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत असून ह्या परिसरात बिबट्यांची मोठी दहशत आहे व या परिसरातील शेतकऱ्यांचे अनेक गोदानांवर हल्ले केल्याच्या घटना घडल्याचे यामागेही आढळून आले आहे.
लय स्लो झाले. हा, मग ती लय जोरात पळत. ती इकडे येऊन बसेल असणार आहे बरं का. नाही, बसेल नव्हतं. हा, मग कुत्रं गेले तेव्हाच पळाली ती. थोडं पुढे करू फास्ट कर.
तरी वन विभागाने या परिसरात लवकरात लवकर अजून पिंजरे लावून ह्या परिसरात असणारे दोन ते तीन बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी स्थानिक शेतकऱ्यांनी मागणी केली असून या परिसरातील हा पकडलेला बिबट्या हा दुसरा असून सी सी टी व्हीत कैद झालेला बिबट्या हा दुसराच असल्याचे जवळपास दिसून येत असून तरी या परिसरात अजून असणाऱ्या दुसऱ्या बिबट्यांचा तातडीने वन विभागाने बंदोबस्त करावा व अशाच प्रकारचे सहकार्य शेतकऱ्यांना वन विभागाने करावे अशी अपेक्षा या परिसरातील स्वाभिमानी शेतकरी
हा, लावा लवकर आता. कुत्रं गेले का आता? कुत्रं येऊन थांब थांब थांब.
ते बोटाच्या आडला राहतो.
संघटनेचे कार्याध्यक्ष श्री संतोष उगले टेलर यांनी व्यक्त केले असून या परिसरात पुन्हा बिबट्या व बिबट्याच्या सदृश्य असणारे अनेक प्राणी या ठिकाणी आढळून येत असून यांचाही वन विभागाने लवकरात लवकर बंदोबस्त करून शेतकऱ्यांना सहकार्य करावे, तसेच वन विभागालाही शेतकरी या परिसरातील सर्वतोपरी मदत करतील
तेव्हा गाया पाहत कवठली बाई लई.
हम्म, कुत्र्याच्या मागच पळत होती.
अशी अपेक्षा संतोष उगले यांनी व्यक्त केली व अखेर पहाटेच्या सुमारास या ठिकाणी दुसरा बिबट्या जेरबंद झाला व या झालेल्या बिबट्याला लवकरात लवकर नेऊन या ठिकाणी पुन्हा पिंजरा लावून दुसऱ्याही बिबट्यांचा
तिकडून काय?
हा.
बंदोबस्त करावा अशी मागणी अभिनव नगरमधील स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.
ए, आ.
दडका घेऊ घेऊ जाम झाला.
मुच्छीन मग बाई.
आता याला सोडायच्या वेळेस इंजेक्शन देते का?
हम्म. ते खटकावर गेला का ते डायरेक्ट पळून जातो मागून.
हम्म, वर राहिला.
तिथून ना वर करता ते माग राहत, माग येत नाही कधी, डायरेक्ट सरळ निघत पुढं.
खाली मुतली डाय खाली वाटणार.
जा ना पुढं. खटका लाव का तो ए.
त्या दडका घेऊ घेऊ जाम झाला.
वन विभागाला सांगितलं पण.